नमस्कार मंडळी, आज आपल्या वाडीमध्ये येणार आहेत आमदार निकम साहेब आणि आपण त्यांना बोलवलं आहे खास करून आपल्या वाडीमध्ये. तर त्यांच्याशी भेट या आज मी तुमच्याशी करून देतो. तर तुम्ही आज आपले चॅनल बघत राहा आणि आपल्या समस्या आपण त्यांना सांगणार आहोत आणि ते आपल्याला सोडवणार आहेत. त्याच्यासाठी खास करून ते आज आपली सर्वांची भेट घेणार आहेत. इथे सर्व बऱ्यापैकी मंडळी जमली आहे, अर्धी बाकी आहेत, ते येत आहेत. आपले सर्व कार्यकर्ते इथे उभे आहेत. आपली कमिटी आमदार साहेबांच्या स्वागतासाठी उभे आहे. कशात? हो मस्त, तुम्ही कशात?
तसंच नाही लावलं तरी चालेल. ते ना जखम झाले ना, नेमकं ते वेगवेगळं लागलं ना की जखम झाली. हे बघ इथे
हे चटई टाका ना थोडी.
हे गणपती होईपर्यंत नाही, मधले गणपती एक सार्वजनिक झाले.
आपले आमदार आदरणीय शंकरजी शेखरजी निकम आज आपल्या मंडळाला त्यांनी अशी अनिश्चित भेट दिली आहे. तर आज आमच्या या बालदेवाडी हरिभवानी मंडळ यांच्यातर्फे आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश बालडे हे त्यांचा सत्कार शाळ आणि श्रीफळ देऊन सत्कार करतील.
वाडोमध्ये आमदार संजयजी निकोजी, आता ह्यांना आम्ही यांच्याशी आमचे थोडंफार एक दोन वेळ फोनवरद्वारे किंवा भेटून असं प्रत्यक्षात बोलणं झालं होतं. परंतु हा आमचा हा गाव प्रत्येक गावामध्ये वाड्या खेडेगाव असल्यामुळे बऱ्याचशा सुविधा आमच्यापर्यंत पोचलेल्या नाही आणि आल्या तरी त्या कमतरतेमध्ये आहेत. त्या आमच्या काही समस्या आहेत या भावकीच्या, तर त्याकडे तुम्ही जर तुम्हाला आम्ही एक निवेदनद्वारे एक आम्ही तुम्हाला करू, परंतु एक
बस दिलंय का आता? दिलंय काय आता विषय सांगा
नाही देतो तुम्हाला
विषय असा आहे साहेब, लढा साहेबांनी त्यांना फोन केला होता, परंतु अद्यापर्यंत ते
लवकर, विषय काय? पण त्याचा पाठपुरावा काय
चालू आहे, आमचा पाठपुरावा चालू आहे त्यांच्याकडे सातत्याने गेले आता 6 महिने झाले. दुसरं असं आहे, तिने सांगितले की
काय काय पुढे कुठं अडकलं? पंपाचं पण बघायचं आहे बोरवेलचं, जरा तुम्ही जागेवर या, जागेवर येऊन एक यांची बैठक घ्या आणि मग तिथं काय कमी जास्त आहे बघून मला सांगा.
स्थापन टाकी मेन स्थापन टाकी.
चल येतील ते इथं, मी सांगतो. हे पाण्याची साठवण टाकी तर करायला नाही.
दुसरी गोष्ट अशी
चालेल चालेल.
आता आहे ना, आता तुम्हाला सांगू, आता निवडणूक आहे, आता उगाच आपलं तुम्हाला मी होय होय करणार म्हणजे निधी आता ह्या महिन्यात 15 दिवसात काही निधी मिळणार नाही.
त्याच्यामध्ये जर
फक्त आपलं तुम्ही इथं आलो मी होय म्हणणार, मी तुम्हाला हा रस्ता जे काय आहे काम ना 100% करून देतो. आताच्या लॉटमध्ये काय बसेल आता लगेच, पण आपण एकदा ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर ह्याच्या मागं लागू. पाण्याचं आहे ना अधिकाऱ्यांचं, ते मी तुमचं करून देतो, कारण ते लगेच कामाला लावतो त्याला. लटाटला इथं पाठवून तुमच्याशी बसून ते पूर्तता करायला लावतो.
आणि साहेब दुसरं एक
आणि बोरवेलही मी करू, ते प्रस्ताव फक्त करून घ्या.
तर साहेब तुमच्याजवळ आंबा त्याशी आम्ही रत्नागिरीतून तुमच्याजवळ आम्ही बोलणं केलं होतं, तर त्यांनी सांगितलं तुमचं संपूर्ण प्रस्ताव तुम्ही आम्ही म्हणजे मंजूर केला असं म्हणले ते. तुम्हाला पण तेच सांगितलं, आम्हाला तेच उत्तर त्यांनी दिली, पण पुढं काय प्रोसेस झाली नाही पुढची.
पोलचा
त्याबरोबर आम्ही सर्व ऑफिसमध्ये त्यांना लेटर दिले आहे आणि थोडंफार त्यांनी काम चालू केलं, पण आज तक ते पूर्ण झालेलं काम नाही.
तसं काम ते होणारच नाही. तुम्ही माझं पत्र घ्या, पत्र घेऊन एस्टिमेट तयार करा.
तुम्ही घेतलं आमचं तुमचं
नाही नाही नाही, असं एस्टिमेट तयार करायला लावा ग्रामपंचायतीला, ह्याला MSCBला. आणि ते एस्टिमेट सगळं झालं की जिल्हा नियोजनला तुमचा प्रस्ताव जाऊ दे. तुमचा प्रस्ताव गेला पत्र घेऊन आणि पोल शिफ्टिंग बिफ्टिंग काय असेल ते प्रस्ताव करू.
हे आपले जुने शहर वाढतून गेलेत ना, ते खराब ते नेऊन टाकायचे. आणि ज्या ज्या ठिकाणी जंगला ठिकाणी
ते आपण नाही, त्यांना एस्टिमेट करायचं पत्र दिलं ना की ते येऊन सगळं सर्वे करते.
नाही पण साहेब त्यांनी मी काय सर्व त्यांनी केलेला, पण आता आमचं असं म्हणणं आहे की ज्या काय काय पोल आहे ना
हो, म्हणूनच ते तिथं आले ना. बाकी सगळे पाठीशी राहा. आता जास्त वेळ घेत नाही, थोडीशी गडबड आहे
सगळे आमचे
आणि मला 2चा हजऱ्याला कार्यक्रम आहे, तर जेवायला पण जायचं. कामाला पाठपुरावा पण करायला नको.
पाठपुरावा करणार आम्ही, पाठपुरावा संपूर्ण गाव आमचं हे जे
आता तुमचे बोर मी देतो म्हणलो ना, हा निघालोय 15 मिनिटात.
साहेब एक छोट या मंदिरासाठी आमच्यासाठी काय
मंदिराला कोणाला नाही मिळाले? का नाही मिळाले?
म्हणजे त्यांनी election आले नाही
का नाही मिळाले सांगा. किती काम करता? तुमची नावं यांच्याकडे द्या, ज्यांना नाही मिळालेत ना त्यांनी उद्या येणार आहेत, त्यांच्याकडे नावं द्या.
हे बसा बसा एक
मी तिथून बीडीओला विचारतो तुम्हाला काय.
इकडे इकडे सगळे हे पुढं काढा, पुढं काढा पुढं हे वर
जर काढतोय सर फोटो काढणार आहे गोप्रोमध्ये
इकडून काढतात फोटो.
काढ नाही.
होय ना? उद्या कोण येणार?
प्रकाश बालदे, प्रकाश बालदे, प्रकाश बालदे.